बोलणारी नदी एक होती मुलगी तिचे नाव लीला होती ती चौथीता न होती भारी खोडकर लोकांना त्रास दयावा असे तिला नाही वाटायचे पण तिला खोड्या काढण्याची भारी हौस स्वतःच्या मनात येईल ते करायची तिला इच्छा असायची त्यासाठी मजेशीर युक्त्या शोधायची तिचे घर होते गावाच्या एका टोकाला तिच्या घराच्या मागील वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की नदी होती एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला आई म्हणाली नको खाऊ ताई म्हणाली नको खाऊ माई म्हणजे तिची आजी म्हणाली लिला ग लिला नको खाऊ गोळा दुखेल तुझा गळा सगळं पाणी होईल नाकात गोळा आता काय करावे बरे लिला विचार करू लागली तिला एक युक्ती सुचली ती नदीकडे गेली नदीला म्हणाली नदी ग नदी पण नदी, नदी बोलणार कशी मग ती स्वतःचं म्हणाली बोल ग लिला मग लिला म्हणाली नदी ग नदी लिलाला खायचाय बर्फाचा गोळा पण माई म्हणाली दुखेल गळा खाऊ का नको पण नदी, नदी कशी बोलणार परत लिलाच म्हणाली मग खाकी पळत जा न पटकन लीला म्हणाली अग पण तुझं कसं ऐकू ताई म्हणाली नको खाऊ आई म्हणाली नको खाऊ माई म्हणाली नको खाऊ पण नदी कशी बोलणार परत लिलाच म्हणाली अग ताईपेक्षा मोठी आई आईपेक्षा मोठी माई पण माईपेक्षाही मोठी मी नदीबाई माझं ऐक बरोबर लिला पळत बर्फवाल्याकडे गेली गोळा खाऊन परत आली तिला बोलणारी नदी खूप आवडली ताई आई माई यांच्यापेक्षा मोठी नदीबाई तिची परवानगी मिळाली की आपण हवे ते करू शकतो असे तिला वाटले एक दिवस लिलाला आला कंटाळा तिला वाटले बुडवावी शाळा तिने ताईला विचारले ताई म्हणाली नको बुडवू शाळा आई म्हणाली नको बुडवू माई म्हणाली लिला ग लिला आला जरी कंटाळा बुडवू नको शाळा शिकूनस्वरून होशील सुखी माझ्या बाळा लिला चिडली कोणीच कसे शाळा बुडवू देत नाही शाळेला जाते असे सांगून ती नदीकडे गेली नदीला म्हणाली नदी ग नदी लिलाला आलाय कंटाळा बुडवावी वाटते शाळा काय करू पण नदी कशी बोलणार मग लिलाच बोलली आलाय जर कंटाळा तर बुडव बिंधास्त शाळा ताई आई माईपेक्षा मोठ्या नदीबाईने परवानगी दिली म्हटल्यावर लिला शाळेला गेली नाही दिवसभर नदीकाठी वावरात खेळत राहिली संध्याकाळी घरी आली तिची ताई तिच्या शाळेत सातवीत शिकत होती लिलाने शाळा बुडवल्याचे तिला कळले होते तिने आई्यानं माईला पण सांगितले होते त्या तिघींना लिलाची बोलणारी नदी पण माहीत झाली होती त्या तिघींनी लिलाची गंमत करायचे ठरवले तिला शाळा बुडवल्याबद्दल कोणीच काही बोलले नाही काही दिवसांनी आला भोला भोला म्हणजे लिलाचा मामा भोला मामा नेहमी खाऊ घेऊन यायचा त्या दिवशी नेमकी लिला शाळेत निघाली तेव्हा तिचा मामा आला लीलाला खूप आनंद झाला काय खाऊ आणलास तिने विचारले भोला मामा म्हणाला लिला ग लिला माझ्या लाडक्या बाळा खाऊ म्हणून आणलेत बदामी पेढे सोळा सोळा पेढे ते पण बदामी लीला एकदम खुश झाली पण शाळेला जायला उशीर होत होता म्हणून ती पळाली संध्याकाळी आल्याबरोबर मी पेढे खाणार लीला ओरडतच गेली शाळेत दिवसभर तिच्या डोळ्यांसमोर पेढे नाचत होते पेढे कुठे आहेत लीलाने आल्याबरोबर विचारले आई म्हणाली शिंकाळ्यावरच्या बुट्टीत डबा ठेवलाय बघ लीलाने स्टूल घेऊन डबा काढला ओवडून पाहते तर डबा सगळा रिकामा आई यात तर एक पण पेढा नाही लीला ओरडली लीलाचे ओरडणे ऐकून आईला नवल वाटले आई म्हणाली अग असं कसं होईल तिने ताईला हाक मारली नीला ए नीला काय ग आई नीला परसातून पळत आली अग पेढे कुठे गेले आईने विचारले कुठे गेले म्हणजे मीच खाल्ले मी खाल्ले आठ आणि नदीला दिले आठ नीला म्हणाली तू बदामी पेढे नदीत टाकलेस मूर्ख कुठली आई नीलावर ओरडली अग हो तू म्हणालीस पेढे नको खाऊ माई म्हणाली पेढे नको खाऊ मग मी नदीबाईला विचारलं नदी, नदी म्हणाली निला ग नीला वेडे आहेत सोळा तू घे आठ मला दे आठ अग पण नदी कशी बोलेल माई आई एकदम म्हणाल्या कशी म्हणजे लिलाशी बोलते तशी निला म्हणाली काय ग लीला नदी तुझ्याशी बोलते माईने विचारले अग माई तीच तर लिलाला गोळा खायला सांगते शाळा बुडवायला सांगते हो की नाही ग लिला नीलामध्येच बोलली लिला आता चिडली तिची खोडी तिच्यावरच उलटली होती आता काय करावे बरे तिने थोडा विचार केला अन म्हणाली ताई आई माई समजलं ग बाई नदीशी बोलायला आता जाणार नाही माई हसत कपाटाकडे गेली अन डबा घेऊन आली लीला अन नीला घ्या एक एक पेढा अन खेळायला पळा पेढा मिळाला असे म्हणत पेढा घेऊन लिला गोठ्याकडे पळाली आता ही काय म्हशीला बोलायला लावणार की काय माई हसून म्हणाली मित्रांनो असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या मराठी स्कूल प्रवीण सर या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद